कारण आमचा हक्काचं आरक्षण आहे कारण त्यांना जसं वाटतंय की आरक्षण असूनसुद्धा आणखीन जास्तीचं मिळावं म्हणजे असूनसुद्धा जसं वरबडावं वाटतंय ते येवल्याच्या त्या छगन भुजबळला तसं आम्ही वरबडत नाही आमचं हक्काचं आहे आमच्या नोंदी आहेत आमचं हैदराबादचं गॅजेट आहे है, सातारा संस्थांचं आहे मराठा आणि कुणबी एक त्र्याऐंशी क्रमांकाला तशा नोंदीसुद्धा आहेत यांच्यासारखं याच्यासारखं आम्ही खात नाही सगळ्या दिनाचं त्यामुळे सरकार आमच्यावर अन्याय करणार नाही सरकारने जर तसं केलं तर सरकारला मागात पड सरकार जर पुन्हा पहिल्यासारखंच करायला लागलं आम्हाला त्यांची गरज आहे त्यांची गरज आहे तर पुन्हा सरकारच्या हाल होणार मग आमचा नाविला काल मुख्यमंत्री असंही म्हणाले की जी मागणी केली आहे तुम्ही जातीची खोटी आहे या सगळ्या प्रकरणाची चौकशी करण्यात येईल आणि जर कोणी खोटी अशी इश्यू झाली असेल तर देणाऱ्यावर आणि दोघांवरही कारवाई होईल बरोबर आहे ना आमची एकही खोटी नाही तरी तुम्ही त्यांचं ऐकून जाणून बुजून आमच्यावरती Uh, काय म्हणते त्याला ती कारवाई करणार कारण जसे केसेस खोट्या केल्या तुम्ही लाखो पोरांवरती मराठ्यांच्या तसे तुम्ही आमच्या नोंदी सापडलेल्या असूनही त्या खोट्या ठरविणार म्हणजे तुम्ही परत त्या ओबीसीच्या येवल्याच्या नेत्याकडून बोलणार आणि मराठ्यावर अन्याय करणार त्या रद्द करून खऱ्या जरी असल्या तरी आता खरे असले तरी तर तर तुम्हीच रद्द करणार आणि कसे असले तरी तुम्हीच करणार कारण ओलं उभं तुमचंच जळतंय कारण सरकार तुमचं आहे ना त्यामुळे कसं तुम्ही जळणार पण तुम्ही हे पण करा ना ज्या मंडल कमिशनना चौदा टक्के आरक्षण दिले त्यांना जे रूल दिले होते त्या रुलनुसार त्यांनी आरक्षण दिले की नाही ती चौकशी करा आणि त्यांच्यावर कारवाई करा तेही चौदा टक्के रद्द करा त्याच्यावरती पण कारवाई करा मंडल आयोगावरती सुद्धा कारवाई करा दिले चौदा टक्के त्याच्यानंतर ज्या नेत्यांनी दिले ते एकोणीशे चौऱ्याण्णवला त्याच्यावरही कारवाई करा तेही सोळा टक्के वर्ष रद्द करा करा ना ते का जमत नाही